काय होईल जर आयुष्याच्या सर्वात महत्वाच्या क्षणी आपलंच मन आपल्या विरुद्ध उभं राहिलं? कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होणार आहे. जग पाहतंय, सेना सज्ज आहे, धनुष्य ताणलेलं आहे आणि त्या क्षणाला अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा म्हणतो, मी हे युद्ध करू शकत नाही. ही भीती होती, कमजोरी की मनाचा खोल मानसिक संघर्ष? अध्याय एक, अर्जुन विषाद योग. ही केवळ युद्धभूमीची सुरुवात नाही, तर मनातल्या तीव्र संघर्षाची कहाणी आहे. हीच ती जागा आहे जिथून ज्ञानाची ती अमर यात्रा सुरू होते, जिला आज हजारो वर्षानंतर हे लोक आपल्या जीवनाचा मार्गदर्शक मानतात. चला समजून घेऊया कशी अर्जुनाची ही गोंधळलेली अवस्था भगवद्गीतेच्या दिव्य उपदेशांची पाया ठरली. नमस्कार मंडळी, welcome to BookPodCastZone. मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायावर, अर्जुन विषाद योग यावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो, अगदी. हा अध्याय म्हणजे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरचा तो एक अत्यंत महत्वाचा निर्णायक क्षण, जिथे अर्जुन तो महानायक एका मोठ्या नैतिक आणि भावनिक संकटात सापडतो.
बरोबर. आणि हा अध्याय म्हणजे केवळ युद्धाच्या सुरुवातीचा तपशील नाहीये, नाही का?
अजिबात नाही. उलट हा गीतेच्या संपूर्ण विशाळ ज्ञानाचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर मग सुरुवात करूया त्या दृश्यापासून. ती वेळ, ती जागा म्हणजे डोळ्यासमोर आणूया आपण.
हं.
कुरुक्षेत्राचं मैदान, दोन्ही बाजूला प्रचंड सेना, एका बाजूला पांडव, दुसऱ्या बाजूला कौरव, युद्धासाठी अगदी सज्ज आहेत.
हं. हां हां.
आणि तिकडे हस्तिनापुरात महाराज धृतराष्ट्र, जे जन्माता अंध आहेत, ते त्यांचे सल्लागार संजयला विचारतात की अरे, मैदानात काय चालू आहे, मला सांग.
बरोबर. आणि संजयला तर व्यासांनी दिव्यदृष्टी दिली आहे.
हो.
त्यामुळे तो राजमहालात बसूनही कुरुक्षेत्रावर काय घडतंय ते सगळं जसंच्या तसं पाहू शकतो आणि वर्णन करू शकतो.
म्हणजे एकदम लाईव्ह कॉमेंट्रीसारखं.
अगदी. आणि सुरुवातीला संजय दोन्ही सैन्यांचं वर्णन करतो.
हम्म.
कोणकोणते योद्धे आहेत, शंखध्वनी कसे होत आहेत, म्हणजे वातावरण निर्मिती करतो तो.
हम्म. हम्म ती टेन्शन बिल्ड होतीये तिथे. हो, आणि मग फोकस शिफ्ट होतो अर्जुनावर.
राईट.
मुख्य पात्र.
अर्जुन.
त्याचा सारथी भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतो की माझा रथ दोन्ही सैन्यांच्या अगदी मध्यभागी घेऊन चल.
हम्म का पण? त्याला काय बघायचं होतं?
त्याला पाहायचं होतं की या युद्धात आपल्याला नक्की कोणाकोणाशी लढायचंय.
ओके.
कोण आहेत हे सगळे जे युद्धासाठी आले आहेत.
अच्छा.
आणि मग श्रीकृष्ण रथ बरोबर मध्यभागी उभा करतो आणि अर्जुन समोर पाहतो तर त्याला धक्काच बसतो.
हां. काय दिसतं त्याला?
त्याला दिसतात त्याचे स्वतःचे नातेवाईक.
हां.
काका, मामा, भाऊ, पुत्र, नातू.
अरे बापरे.
इतकंच नाही तर ज्यांच्याकडून तो धनुर्विद्या शिकला ते गुरु द्रोणाचार्य, ज्यांच्या मांडीवर खेळला ते पितामह भीष्म, त्याचे मित्र
हम्म. म्हणजे सगळे जवळचे लोक.
आणि ते सगळे विरोधी पक्षात, ऑपोजिट साईडला.
अगदी.
हे सगळं पाहून अर्जुनाच्या मनावर इतका प्रचंड आघात होतो की त्याचे हातपाय गळायला लागतात.
हम्म.
त्याचं शरीर थरथरायला लागतं, तोंड कोरडं पडतं, अंगावर रोमांच उभे राहतात, हातातून गांडीव धनुष्य गळून पडतं. बापरे, म्हणजे शारीरिक रिॲक्शन सुद्धा इतकी तीव्र होती.
हो, तो पूर्णपणे ओव्हरवेल्म होतो. तीव्र दुःख आणि करुणेने त्याचं मन भरून जातं.
करुणा कोणाबद्दल?
आपल्याच माणसांबद्दल. ह्यांना मारून मला काय मिळणार आहे? या युद्धाचा हेतू तरी काय आहे? असले प्रश्न तो विचारायला लागतो.
हम्म.
हीच ती विषाद अवस्था. विषाद म्हणजे काय? तर गहन निराशा, शोक, एक प्रकारचा नैतिक गोंधळ. Deep dejection and moral confusion.
अच्छा, म्हणून या अध्यायाचं नाव Arjuna Vishada Yoga आहे.
बरोबर. योग म्हणजे इथे जोडलं जाणं किंवा अवस्था. अर्जुनाची ती शोकमग्न, गोंधळलेली, विषादग्रस्त अवस्था इथे दर्शवली जाते.
हे कितीतरी म्हणजे रिलेटेबल वाटतं. आपल्या आयुष्यात सुद्धा असे क्षण येतात जेव्हा आपल्याला खूप कठीण निर्णय घ्यावे लागतात, एस्पेशली जेव्हा आपले जवळचे लोक त्यात इन्व्हॉल्व्ड असतात.
हम्म. बरोबर.
कधीकधी तर आपण जागेवरच थिजून जातो.
हम्म.
काय करावं हेच कळत नाही. असं वाटतं की आपण पॅरलाइज झालो आहोत. अगदी. पण अर्जुनाच्या बाबतीत तर हे एका वेगळ्याच स्केलवर होतं. म्हणजे इथे फक्त वैयक्तिक निर्णय नव्हता.
हो ना, इथे तर संपूर्ण राज्याचं, लाखो लोकांचं भवितव्य पणाला लागलं होतं. एका मोठ्या युद्धाचा प्रश्न होता.
आणि तो स्वतः एक सर्वश्रेष्ठ योद्धा होता. त्याच्याकडून मोठ्या अपेक्षा होत्या.
मग त्याचा हा जो विषाद होता, त्यामागची कारणं काय होती? तो काय आर्ग्युमेंट्स देतो?
हो, तो फक्त दुःखी होऊन थांबत नाही. तो कृष्णासमोर युक्तिवाद मांडतो की मी का लढू नये.
अच्छा, काय म्हणतो तो?
त्याचे मुख्य मुद्दे असे आहेत. पहिलं म्हणजे आप्तजनांच्या हत्येचं पाप. तो म्हणतो, हे सगळे माझे गुरुजन आहेत, वडीलधारे आहेत, माझे बांधव आहेत. हं, ह्यांना मारून मला जे राज्य मिळेल ते रक्ताने माखलेलं असेल. असं राज्य मिळवण्यात कोणता पुरुषार्थ आहे? या पापाचा वाटेकरी मी का होऊ?
म्हणजे त्याला फिअर ऑफ लॉसपेक्षाही जास्त ह्या किलिंगचं भय वाटत होतं. नैतिकदृष्ट्या हे चुकीचं वाटत होतं.
अगदी. दुसरा मुद्दा तो मांडतो कुलक्षयाचा आणि वर्णसंकराचा.
कुलक्षय म्हणजे?
म्हणजे कुटुंबाचा नाश. तो म्हणतो, युद्धात मोठ्या प्रमाणावर पुरुष मारले जातील, त्यामुळे कुळांचा नाश होईल आणि मग समाजात स्त्रिया सुरक्षित राहणार नाहीत, अनाचार वाढेल, वर्णसंकर निर्माण होईल, म्हणजे सामाजिक आणि कौटुंबिक व्यवस्था कोलमडून पडेल.
हम्म. अच्छा, म्हणजे त्याचे परिणाम फक्त युद्धापुरते मर्यादित नाहीत, तर ते पुढच्या पिढ्यांवर आणि समाजावर पण होतील असं त्याला वाटत होतं.
बरोबर. तिसरा मुद्दा तो मांडतो की ज्यांच्यासाठी आपल्याला राज्य हवंय, सुख हवंय, तेच जर समोर शत्रू म्हणून उभे असतील तर मग हे सगळं मिळवून उपयोग काय?
हा पण खूप महत्वाचा पॉइंट आहे. म्हणजे काइंड ऑफ एक्झिस्टेन्शियल क्वेश्चन.
हो. तो म्हणतो, ज्या नातलगांसाठी, मित्रांसाठी आपण जगतो तेच जर मारले जाणार असतील तर मग हे राज्य, हे भोग, हे जीवन कशासाठी?
या सगळ्या युक्तिवादांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की हा केवळ भित्रेपणा नव्हता.
हम्म.
It wasn't simple cowardice.
नाही, अजिबात नाही.
हा एक खोल नैतिक आणि भावनिक संघर्ष होता, a deep moral and emotional conflict.
हम्म.
इथे एकीकडे होतं एका योद्ध्याचं कर्तव्य, त्याचा क्षत्रिय धर्म, युद्ध करणं हे त्याचं काम होतं, त्याची जबाबदारी होती.
बरोबर, धर्मा ऑफ अ वॉरियर.
आणि दुसरीकडे होतं त्याचं कौटुंबिक प्रेम, करुणा, नातेसंबंध, ज्याला आपण कुलधर्म म्हणू शकतो.
म्हणजे स्वधर्म विरुद्ध कुलधर्म असा हा पेच होता.
अगदी. या दोन गोष्टींमधला हा झगडा होता आणि अर्जुन या धर्मसंकटात पूर्णपणे अडकला होता. त्याला मार्ग दिसत नव्हता.
हा जो कर्तव्याचा आणि नात्यांचा पेच आहे, तो खरं तर आजही आपल्याला कितीतरी वेगळ्या वेगळ्या रूपात दिसतो, नाही का?
निश्चितच.
आपण महाराष्ट्रातलं एखादे उदाहरण घेऊया. समजा मुंबईतल्या एका मोठ्या I T कंपनीतला एक मॅनेजर आहे, सिनियर पोस्टवर आहे.
हम्म.
त्याला कळतंय की त्याच्या प्रोजेक्टमध्ये काहीतरी गडबड चालू आहे. समजा काहीतरी अनएथिकल प्रॅक्टिसेस वापरल्या जात आहेत, फिगर्स फज करण्यासाठी किंवा डेडलाईन्स मीट करण्यासाठी.
ओके, पण जर त्याने अ, याबद्दल आवाज उठवला, व्हिसल ब्लोअर बनायचं ठरवलं, तर कदाचित त्याच्या टीममधल्या त्याच्या जवळच्या मित्रांवर किंवा ज्यांनी त्याला प्रमोट केलं त्या जुन्या बॉसवर कारवाई होऊ शकते. जॉब जाऊ शकतो लोकांचा.
हम्म, बरोबर.
मग अशा वेळी काय करायचं? लॉयल्टी महत्वाची की एथिक्स? कंपनीप्रती असलेलं कर्तव्य की सहकाऱ्यांप्रती असलेलं मैत्र?
अगदी. हा अगदी अर्जुनाच्या सिच्युएशन सारखाच पेच आहे. एका बाजूला प्रोफेशनल ड्युटी, सचोटी आहे, दुसरीकडे पर्सनल रिलेशनशिप्स, लॉयल्टी आहे.
किंवा अजून एक उदाहरण घेऊ. अ, पुण्यात एखादा तरुण किंवा तरुणी आहे, खूप अँबिशियस आहे, स्वतःचं काहीतरी वेगळं करायचंय, स्टार्टअप सुरू करायचंय.
हं. हं.
पण घरच्यांची, आई-वडिलांची इच्छा आहे की त्याने किंवा तिने ट्रेडिशनल मार्गाने जावं, चांगली सुरक्षित नोकरी करावी, लग्न करून सेटल व्हावं.
हं. हे तर खूप कॉमन आहे.
हो ना? मग इथे काय? Family expectations versus personal aspirations. कुटुंबाप्रती असलेलं कर्तव्य, त्यांच्या इच्छा पूर्ण करणं महत्वाचं की स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करणं? बरोबर. हा पण एक प्रकारचा धर्मसंघर्षच आहे. स्वतःचा आतला आवाज ऐकायचा की समाजाच्या, कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करायच्या?
म्हणजे अर्जुनाची जी द्विधा मनस्थिती होती ती काहीतरी युनिव्हर्सल आहे.
हं.
फक्त कॉन्टेक्स्ट बदलतो, स्वरूप बदलतं, पण तो कोर डिलेमा तसाच राहतो.
अगदी. म्हणूनच गीता हजारो वर्षानंतरही रेलेव्हंट वाटते. आता आपण थोडा याच्या ऐतिहासिक आणि तात्विक संदर्भाकडे बघूया.
हो, नक्की. गीतेचा काळ कोणता मानला जातो?
गीतेच्या काळाबद्दल विद्वानांमध्ये मतभेद आहेत, पण साधारणपणे इसवी सन पूर्व पाचवं चौथं शतक ते इसवी सन दुसऱ्या शतकापर्यंतचा काळ मानला जातो.
अच्छा, म्हणजे बुद्ध आणि महावीरांच्या नंतरचा काळ म्हणू शकतो आपण.
हो, साधारणपणे तोच काळ. आणि हा काळ असा होता जेव्हा भारतात मोठं वैचारिक मंथन चालू होतं.
कशाबद्दल?
युद्धाची नैतिकता काय असावी, म्हणजे वॉर एथिक्स, हिंसा योग्य आहे की नाही, त्याचबरोबर त्याग, संन्यास मार्गाचं महत्त्व वाढलं होतं.
हम्म.
बौद्ध आणि जैन धर्माचा प्रभाव वाढला होता, जे अहिंसेवर आणि त्यागावर जोर देत होते. म्हणजे एका बाजूला वैदिक परंपरेतला क्षत्रिय धर्म होता, जो युद्धाला कर्तव्याचा भाग मानत होता, आणि दुसरीकडे संन्यासाचा मार्ग होता, जो जगापासून दूर जायला सांगत होता.
बरोबर. आणि या पार्श्वभूमीवर गीता येते. अनेक अभ्यासक, जसं स्वामी बीजी नरसिंह यांच्यासारखे, सांगतात की गीता ही वैदिक संवाद परंपरेतून आलेली आहे. उपनिषदांचा सार आहे.
हम्म
आणि इथे धर्म ह्या संकल्पनेवर खूप भर दिला आहे. आता धर्म म्हणजे फक्त रिलिजन किंवा उपासना पद्धत नाही.
बरोबर.
आपण नेहमी वापरतो हा शब्द, पण त्याचा अर्थ खूप व्यापक आहे.
अगदी. धर्म म्हणजे योग्य कर्तव्य, रायचस ड्युटी, तुमची जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी, नीतिमत्ता, मोरॅलिटी, तुमचा स्वभाव, तुमचं नेचर, या सगळ्या गोष्टी धर्मात येतात.
अच्छा.
तर अर्जुनाचा जो संघर्ष आहे तो मुळात स्वधर्म आणि कुलधर्म यांच्यातला आहे असं म्हणता येईल.
स्वधर्म म्हणजे त्याचा क्षत्रिय म्हणून युद्धाचं कर्तव्य.
हो, आणि कुलधर्म म्हणजे कुटुंबाप्रती असलेलं कर्तव्य, त्यांची काळजी घेणं, त्यांना न दुखवणं. आणि इथे हे दोन्ही धर्म एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते.
बरोबर. आणि मग प्रश्न उभा राहतो की जेव्हा दोन कर्तव्य, दोन धर्म एकमेकांसमोर येतात, तेव्हा योग्य काय निवडावं? What is the right course of action? हा गीतेच्या चर्चेतला एक सेंट्रल प्रश्न आहे.
खरंय. हजारो वर्षांपूर्वीची गोष्ट असली तरी हा जो कोर डिलेमा आहे तो टाइमलेस आहे.
नक्कीच.
आपण आजही करिअर, फॅमिली, सोसायटीमध्ये असे कॉन्फ्लिक्ट्स रोज अनुभवतो.
हं.
विशेषतः आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतातच म्हणा, कुटुंबाला खूप महत्त्व आहे. जॉईंट फॅमिलीज, कम्युनिटी लिव्हिंग.
हो.
पण आजच्या या ग्लोबलाइज्ड, फास्ट पेस जगात पर्सनल गोल्स, इंडिव्हिज्युअल ॲम्बिशन्स पण महत्वाचे झाले आहेत.
बरोबर आहे.
आणि मग फॅमिली एक्सपेक्टेशन्स आणि पर्सनल ॲस्पिरेशन्स यात बॅलन्स साधणं खूप कठीण होऊन बसतं कधी कधी.
अगदी. तो पण एक प्रकारचा धर्मसंकटच आहे. कुटुंबाप्रती आपलं कर्तव्य काय आहे आणि स्वतःप्रती आपलं कर्तव्य काय, यातला समतोल कसा साधायचा?
आणि इथेच मग गीतेचं मार्गदर्शन महत्वाचं ठरतं.
हो. आणि स्वामी नरसिंह म्हणतात त्याप्रमाणे अर्जुनाची ही जी अवस्था आहे, हा जो विषाद आहे, तो काही त्याची कमजोरी नाहीये. It's not a sign of weakness.
अच्छा, मग काय आहे?
ती एका मोठ्या बदलाच्या आधीची, एका लाईफ ऑल्टरिंग मोमेंटच्या आधीची एक अत्यंत स्वाभाविक मानवी प्रतिक्रिया आहे. A very human response.
हां, म्हणजे असं गोंधळणं, खचून जाणं हे नॉर्मल आहे म्हणायचंय?
अगदी. आणि ही स्थिती खरं तर श्रीकृष्णाच्या पुढील उपदेशासाठी, गीतेच्या ज्ञानासाठी आवश्यक पार्श्वभूमी तयार करते, ग्राउंडवर्क तयार करते.
बरोबर. म्हणजे जर अर्जुन इतका गोंधळलाच नसता, त्याने इतके प्रश्न विचारलेच नसते, तर कृष्णाला एवढा सविस्तर उपदेश करण्याची गरजच भासली नसती.
तर?
गीता सांगितलीच गेली नसती.
खरंय.
If we connect this to the bigger picture, तर हा अध्याय एक प्रकारे व्हॅलिडेट करतो त्या फिलिंगला. म्हणजे जेव्हा आपण पूर्णपणे लॉस्ट असतो, दिशाहीन असतो,
तेव्हाच आपण कदाचित खऱ्या ज्ञानाच्या, खऱ्या मार्गदर्शनाच्या शोधाला लागतो.
एक्झॅक्टली. ती अवस्था समटाईम्स नेसेसरी असते फॉर डीपर विजडम.
आता मला सांगा, हा पहिला अध्याय इतका महत्वाचा का वाटतो? Why does this chapter resonate so much?
याची अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे, जसं तुम्ही म्हणालात, यात एक विलक्षण नाट्यमयता आहे.
Right
A very dramatic, almost cinematic feel आहे.
हो, नक्कीच. ते शंखध्वनी, सैन्याचं वर्णन, अर्जुनाची ती अवस्था, सगळं अगदी डोळ्यासमोर उभं राहतं.
बरोबर. ते वर्णन आपल्याला लगेच त्या सिच्युएशनमध्ये खेचून नेतं. दुसरी गोष्ट म्हणजे अर्जुनाचा जो डुबिओ आहे, त्याचा जो विषाद आहे, तो खूप रिलेटेबल आहे.
हो, हे आपण मगाशी बोललोच.
प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अशी द्विधा मनस्थिती, असा नैतिक गोंधळ, मॉरल कन्फ्युजन अनुभवायला येतोच. त्यामुळे अर्जुनाची भावना आपल्याला आपलीशी वाटते.
आणि हे अजून खूप ॲबस्ट्रॅक्ट फिलॉसॉफी नाहीये.
हं.
इथे अजून ज्ञान सुरू झालेलं नाहीये. इथे प्युअर ह्युमन इमोशन आहे. दुःख, करुणा, भीती, गोंधळ आली नसती. हा नेसेसरी प्रिलूड आहे.
हां.
अर्जुनाचा विषाद नसता तर कृष्णाच्या उपदेशाची, त्या ज्ञानाची गरजच निर्माण झाली नसती. It sets the stage perfectly.
बरोबर. जसं डॉक्टरकडे गेल्यावर आधी आपण आपली लक्षणं सांगतो, आपली समस्या मांडतो आणि मगच डॉक्टर निदान करून औषध देतो.
अगदी तसंच. अर्जुनाने इथे आपली समस्या, आपला विषाद कृष्णासमोर मांडला आहे आणि आता पुढील अध्यायांमधून कृष्ण त्यावर उपाय सांगणार आहे.
आणि अजून एक गोष्ट मला महत्वाची वाटते, ती म्हणजे हे दाखवतं की मोठ्यात मोठे वीर, सर्वश्रेष्ठ योद्धेसुद्धा संभ्रमात पडू शकतात. त्यांच्या मनातही संघर्ष निर्माण होऊ शकतो.
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. It legitimizes our own struggles. आपल्याला वाटतं की अरे, माझ्याच बाबतीत असं का होतंय, मीच का गोंधळतोय?
हो.
पण जेव्हा आपण पाहतो की अर्जुनासारखा योद्धासुद्धा अशा स्थितीतून गेला आहे, तेव्हा आपल्याला आपल्या भावनांना स्वीकारायला मदत मिळते. असं वाटतं की ठीक आहे, it's okay to feel lost sometimes.
आणि हा अध्याय एक अत्यंत मूलभूत प्रश्न विचारतो, जो प्रत्येकाच्या मनात कधीतरी येतोच.
कोणता?
जेव्हा आपलं आतलं गायडन्स सिस्टम, आपला आतला आवाज, आपलं इनर कॉम्पस पूर्णपणे गोंधळलेलं असतं, तेव्हा काय करायचं? Where do you turn for guidance?
बरोबर. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्नच म्हणजेच Bhagavad Gita आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा, या पहिल्या अध्यायाचा अर्थ काय?
What's the key takeaway?
माझ्या मते आजच्या चर्चेचा मुख्य मुद्दा हा आहे की पहिला अध्याय हा उत्तरांबद्दल नाहीये, तर योग्य प्रश्नांबद्दल आहे. It's about asking the right questions.
हम्म मिनारेक म्हणजे उत्तरं मिळण्याआधी प्रश्न नीट मांडता येणं महत्वाचं आहे. अगदी. आयुष्यातल्या कठीण निवडींच्या वेळी, नैतिक पेचांच्या वेळी आपल्या मनात जो संघर्ष उठतो, जी घालमेल होते, त्याला ओळखणं, त्याला अक्नॉलेज करणं हे खूप महत्वाचं आहे.
हो, आपण अनेकदा अशा भावना दाबून टाकतो किंवा त्यापासून पळ काढतो.
बरोबर.
पण हा अध्याय सांगतो की गोंधळल्यासारखं वाटणं, रस्ता चुकल्यासारखं वाटणं, विषाद वाटणं ही ज्ञानाच्या शोधाची, स्वतःला अधिक खोलवर समजून घेण्याची पहिली पायरी असू शकते.
हो, It can be the first step toward seeking wisdom and clarity.
म्हणजे त्या गोंधळाला घाबरण्याऐवजी त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे.
हो, कारण त्याच अवस्थेतून कदाचित आपल्याला खऱ्या मार्गदर्शनाची, योग्य दिशेची गरज वाटू लागते आणि मगच आपण ते शोधायला लागतो.
अगदी बरोबर. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपण प्रत्येकाने थोडा विचार करायला हवा की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे कोणते कुरुक्षेत्र आहेत?
हम्म.
हम्म. म्हणजे अशा कोणत्या जागा, कोणत्या परिस्थिती आहेत जिथे आपलेच विचार, आपल्याच भावना आपल्या कर्तव्याच्या, आपल्या ड्युटीच्या, आपल्या धर्माच्या विरोधात उभ्या राहतात?
हा, इंटरेस्टिंग क्वेश्चन.
आणि त्या क्षणी, त्या संघर्षाच्या क्षणी आपणही अर्जुनासारखे कोणाच्या तरी मार्गदर्शनाची, कोणाच्या तरी गायडन्सची वाट पाहतो का? किंवा आपण काय करतो त्या परिस्थितीत?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. आपल्या आत डोकावून पाहायला लावणारा. आजच्या या सविस्तर चर्चेत सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं बोलून.
मलाही. धन्यवाद.
पुन्हा भेटूया पुढच्या भागात भगवद्गीतेच्या पुढील अध्यायांवर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.